इडली म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती उडीद डाळ आणि तांदळाची इडली. त्या इडल्या करण्यासाठी फार वेळ लागतो, प्रक्रिया देखील खूप मोठी असते. त्यामुळेच आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक, चविष्ट आणि तितकीच पचायला हलकी अशी मूग डाळीची इडली दाखवणार आहे. ही इडली अतिशय झटपट होते आणि तितकीच चविष्ट देखील लागते. इतक्या पौष्टिक, चविष्ट आणि पचायला हलक्या असलेल्या इडलीसोबत खाण्यासाठी मी तुम्हाला झटपट अशी एक नारळाची चटणीसुद्धा दाखवणार आहे. मुगडाळ आपल्या घरामध्ये नेहमीच उपलब्ध असते आणि आपण त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये आहारामध्ये समावेश करतो. अतिशय पौष्टिक आणि हलकी असल्यामुळे बरेचदा आपण त्याची डाळ घरामध्ये करतो. पण आज आपण अतिशय पौष्टिक, मऊ, लुसलुशीत, जाळीदार अशी हलकी फुलकी मुगडाळीची इडली आणि चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग लगेचच पाहूया ही मुगडाळीची इडली आणि चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मुगडाळीची इडली बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला मुगडाळ लागणार आहे. तर इथे मी घरातल्याच एका कपाचा वापर करून 1 कप भरून मुगडाळ घेतलेली आणि ती मुगडाळ मी 2 वेळा स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतलेली आणि त्यामध्ये भरपूर पाणी घालून 2 तास ती भिजत ठेवलेली. मुगडाळ भिजायला तसं जास्त टाइम लागत नाही, अर्धा तास सुद्धा तुम्ही ही भिजत ठेवू शकता. पण अर्धा तास ठेवणार असाल तर कोमट पाण्याचा थोडा वापर करा, म्हणजे छान अशी मुगडाळ फुलून येईल. आता ही मुगडाळ आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया, तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. त्यासाठी एक मी इथे बाउल घेतला आहे आणि ज्या कपने मी मुगडाळ मोजलेली त्याच कपने आपल्याला 1/3 कप म्हणजे अर्धा कपपेक्षा थोडंसं जास्त आणि पाऊण कपपेक्षा थोडंसं कमी आपल्याला रवा घ्यायचा आहे. इथे मी नेहमी आपण उपमा करतो तोच इथे रवा वापरला आहे. आता ह्या रव्यामध्येच आपल्याला त्याच कपने पाव कप एवढं दही घालायचं आहे आणि सोबतच पाव कप एवढं पाणी घालायचं आहे. फार जास्त पाणी घालायचं नाही, त्यामुळे मी जे प्रमाण सांगितलं आहे तेवढंच प्रमाण तुम्हाला देखील घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी घातलं तर मग इडलीचं पीठ पातळ होईल आणि इडल्या मग छान फुलणार नाही. फक्त आपल्याला इथे रवा दही आणि पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे. आता हा रवा आपण 5 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवूया, म्हणजे छान फुलून येईल. आता ही जी भिजवलेली डाळ आहे त्यातलं पाणी आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचं आहे. आता एक मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ वाटताना आपल्याला फार पाण्याचा वापर करायचा नाही, कारण जेव्हा डाळ भिजली जाते तेव्हा बरंचसं पाणी ती आपल्यामध्ये शोषून घेते, त्यामुळे फार पाण्याची गरज लागत नाही. फक्त 1 ते 2 चमचे आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे, यापेक्षा जास्त घालायचं नाही. आता ही इडली आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये अर्धा इंच आल्याचे तुकडे मी घालणार आहे आणि एक तिखट हिरवी मिरची घालणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाही घालायचं असेल तर नाही घातलं तरी चालेल. आता ही डाळ आपल्याला मिक्सरला छान अशी बारीक करून घ्यायची आहे. हे बघा, छान अशी मिक्सरला मी डाळ फिरवून घेतली आहे, अगदी बारीक झाली आहे आणि छान अशी फुलली देखील गेली आहे. हे बघा, डाळ वाटेपर्यंत आपण रवा इथे भिजवत ठेवलेला तो सुद्धा आता पाहूया.
हा बघा, रवा सुद्धा छान अगदी फुलून आला आहे दही आणि पाण्यामध्ये. आता ह्या रव्यामध्येच आपल्याला ही वाटलेली डाळ घालायची आहे. आता हा भिजवलेला रवा आणि ही वाटलेली डाळ आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. एकदा व्यवस्थित असं एकजीव करून झालं की ही इडली आपण अजून पौष्टिक बनवूया. त्यासाठी इथे मी किसलेला गाजर घेतला आहे, थोडेसे सिमला मिरचीचे बारीक काप करून घेतले आहेत आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. माझ्याकडे जे होतं त्या भाज्या मी घातल्या आहेत. तुम्ही यामध्ये फरसबी घालू शकता, पालक घालू शकता, कांदा घालू शकता, साधा पातीचा कांदा सुद्धा घालू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात किंवा अवेलेबल आहेत त्या सर्व यामध्ये घालू शकता. आता हे सर्व भाज्या आपल्याला ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ सुद्धा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. इथे आपलं इडलीचं मिश्रण तयार आहे. या इडल्या तुम्ही अशा भाज्या घालून नुसत्या सुद्धा बनवू शकता किंवा फोडणी देऊन सुद्धा बनवू शकता. तर आज आपण इथे एक मस्त फोडणी देणार आहोत, त्यामुळे ही इडली आणखीनच स्वादिष्ट लागेल. तर इथे मी कडल्यामध्ये 1 चमचा भरून तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा भरून उडीद डाळ घालायची आहे आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत ती परतवून घ्यायची आहे. एकदा असं छान सोनेरी रंग आला की ह्यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी घालायची आहे. छान मोहरी तडतडली की अर्धा चमचा भरून ह्यामध्ये मी भाजकी चणा डाळ घालणार आहे आणि भरपूर असा बारीक चिरलेला कढीपत्ता सुद्धा घालणार आहे आणि सोबतच पाव चमचा भरून हिंग घालायचा आहे. सर्व फोडणी व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आणि ही फोडणी आपल्याला या मिश्रणामध्ये ओतून घ्यायची आहे आणि लगेचच मिक्स करून घ्यायची आहे. ही अशी फोडणी घातल्यामुळे पौष्टिकतेसोबतच स्वाद सुद्धा खूप छान येतो इडलीला. इथे आपलं मूग डाळीच्या इडलीचं मिश्रण तयार आहे. हे बघा, चमच्यावरून असं पडलं पाहिजे, फार सैलसर नाही किंवा फार घट्ट नाही. आता इथे मी इडली स्टँडची भांडी घेतली आहेत आणि त्याला ब्रशने थोडंसं तेल लावून घेणार आहेत, म्हणजे इडल्या आपल्या अजिबात चिकटणार नाहीत. आज आपण झटपट मुगडाळीची इडली बनवतोय, त्यासाठी त्या फुलण्यासाठी यामध्ये मी इनो घालणार आहे किंवा तुम्ही बेकिंग सोडा सुद्धा घालू शकता. तर इथे मी आज अर्धा चमचा भरून इनो घालणार आहे. बेकिंग सोडा घालणार असाल तर मात्र पाव चमचा एवढंच घालायचं आहे. आता हे इनो छान ॲक्टिवेट होण्यासाठी अगदी 2-3 थेंब ह्यावर मी पाणी घालणार आहे आणि भराभर इनो ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. फार जास्त फेटायचं नाही, अगदी हलक्या हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. इथे आपलं इडलीचं बॅटर तयार आहे. आता लगेचच आपण ह्याच्या इडल्या बनवून घेऊ. एकदा इनो किंवा सोडा घातल्यावर फार वेळ आपल्याला हे ठेवायचं नाही. लगेचच तेल लावलेल्या इडली पात्रामध्ये 2-2 चमचे मी इडलीचं मिश्रण घालणार आहे. फार जास्त सुद्धा घालायचं नाही, कारण इडल्या छान फुलून येतात आणि मग मिश्रण बाहेर येऊ शकतं. मी इथे सर्व इडल्या अशा इडली पात्रात घालून घेतल्या आहेत. इथे माझ्या बरोबर 10 इडल्या तयार झालेल्या आहेत. मी जे तुम्हाला प्रमाण सांगितलं त्यामध्ये 10 इडल्या तयार होतात. आता ह्या इडल्या लगेचच आपण वाफवून घेऊ. त्यासाठी इडली पात्रात छान खळखळून पाणी मी गरम करून घेतलं आहे आणि त्यावर आता ह्या इडल्या ठेवून घेणार आहे. इडलीचं पात्राचं जे खालची छिद्र असतात त्याच्यावर पुढची इडली येईल अशा रीतीने आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत.
म्हणजे इडल्या आपल्या पाणथळ होत नाहीत आणि इडलीवर पाणी पडत नाही. प्रत्येक इडली छान फुलली जाते, त्यामुळे छिद्रावर इडली ठेवायची. आता या इडली पात्राला झाकण लावून बरोबर 15 मिनिटं आपल्याला ह्या इडल्या शिजवून घ्यायच्या आहेत. इडली आपली शिजते तोवर आपण झटपट अशी नारळाची चटणी करू. त्यासाठी ओल्या नारळाचे मी असे पातळ काप करून घेतले आहेत, ते 1 वाटी भरून काप मी मिक्सरमध्ये घालणार आहे. त्यामध्ये थोडेसे अर्धा इंच आल्याचे काप घालणार आहे आणि 1 तिखट हिरवी मिरची, आवडीनुसार प्रमाण कमी अधिक करू शकता. आणि सोबतच 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घालणार आहे आणि 2 चमचे भरून भाजकी चणा डाळ घालायची. यामुळे चटणीला खूप छान स्वाद येतो आणि घट्टसरपणा सुद्धा येतो. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गरजेनुसार पाणी घालून चटणी आपल्याला छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. वाटलेली चटणी एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. तुम्हाला किती घट्ट पातळ चटणी हवी त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठरवायचं. आता ही चटणी आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये आपण एक फोडणी देऊ. त्यासाठी मी कडल्यामध्ये 1 चमचा तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा भरून उडीद डाळ छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी छान तडतडू द्यायची आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची. एक सुकी लाल मिरची घालायची आणि थोडंसं चिमूटभर हिंग घालायचं. फोडणी छान परतवून घ्यायची आणि ही फोडणी लगेचच आपल्याला या चटणीवर घालायची आहे. इथे आपली मस्त आणि झटपट नारळाची चटणीसुद्धा तयार आहे. इथे 15 मिनिटं झाली आहेत. आता मी गॅस कमी करून घेते आणि इडल्या आपल्या शिजल्या आहेत की नाही ते पाहूया. त्यासाठी एक सुरी घ्यायची आणि इडलीच्या मधोमध अशी घालून बघायची. स्वच्छ सुरी बाहेर येते म्हणजे इडल्या आपल्या झाल्या आहेत. आता लगेचच मी गॅस बंद करून घेणार आहे आणि ह्या इडल्या आपल्याला बाहेर काढून घ्यायच्या आहेत. इडल्या बघा किती छान फुलल्या आहेत आणि मी सांगितलेल्या ट्रिकमुळे खालची इडल्यासुद्धा व्यवस्थित फुलल्या आहेत. अजिबात इडल्या पाणथळ झाल्या नाहीत, कुठल्याही इडलीवर पाणी पडलं नाही. आता ह्या इडल्या मी ओट्यावर काढून घेतल्या आहेत आणि आपल्याला 2-3 मिनिटं ह्या थंड करून घ्यायच्या आहेत. हलक्याशा इडल्या इथे थंड झाल्या आहेत. आता ते लगेचच आपण काढून घेऊया. त्यासाठी चमच्याची जी मागची बाजू असते त्याने इडल्या अशा सोडवून घ्यायच्या. ही बघा छान अशी इडली आपली सुटली जाते आहे, अजिबात कुठेही चिकटल्या नाहीत. तुम्हाला माझी आजची मस्त अशी मुगडाळीची इडली बनवण्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचा ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशा सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. सर्वच्या सर्व इडल्या बघा किती छान अगदी टम्म फुगल्या आहेत, मऊ लुसलुशीत आणि जाळीदार सुद्धा झाल्या आहेत. जवळून सुद्धा मी तुम्हाला दाखवते, पहा किती छान झाल्या आहेत. आतून सुद्धा तोडून दाखवते, बघा किती मस्त लुसलुशीत आणि तितक्याच टम्म फुगलेल्या मऊ झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या अचूक प्रमाणात अशा पौष्टिक मुगडाळीच्या इडल्या करून बघा आणि कशा झाल्या ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.